सर्वांचा लाडका भैया शेठ गायकवाड गरीब घरातला मुलगा आहे, त्याचं अस्तित्व निर्माण करायचा तो प्रयत्न करतोय. त्यांनी मला त्याची घडलेली कथा सांगितली की तो गंगापूरवरनं सकाळी आठ वाजता जात होता. त्याला काही पोरांनी अडवलं की भाऊ म्हणे तुमच्यासोबत फोटो काढायचा. फोटो काढायच्या बहाण्याने तो गाडीतनं उतरला. फोटो काढत असताना त्यातल्या चार पाच पोरांनी त्याला दगड मारले. त्याच्यातला एक दगड त्याला पाठीला लागला आणि डोक्याला लागला. त्याचं डोकं फुटलं, त्याला पाच ते सहा टाके पडले. तो घोटीला ऍडमिट झाला. ऍडमिट झाल्यानंतर मी त्याला फोन केला की अरे कुठे तू, मला भेटायला आला नाही. त्यांनी सगळी हकीकत मला सांगितली. अरे तो गरीब घरातला मुलगा आहे, तो पुढे जातोय, त्याला पुढे जाऊ द्या ना. तुम्ही का बरं त्याचे पाय खेचताय मला हे समजत नाही. तो रक्तबंबाळ अवस्थेत तिथे पोहोचल्यानंतर डॉक्टरांनी त्याला टाके टाकले आणि त्याला सलाईन लावण्यात आलं. हे सगळं कुठेतरी थांबलं पाहिजे. त्याला पुढे जाऊ द्या. त्यालाच नाही, प्रत्येक मराठी माणूस हा पुढे गेला पाहिजे, हीच कळकळीची विनंती आहे. अरे हे सगळं चुकीचे प्रकार थांबवा, ही तुम्हाला हात जोडून विनंती आहे.